मी नागेश चौगले, महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोल्हापूर जिल्हाध्यक्ष ग्रामीण. गेल्या महिन्याभरापूर्वी यशोनंद हॉटेल ते अ, साळुंकेच्या घरापर्यंत हा रस्ता धरलेला आहे, पण गेल्या पंधरा दिवसांपासून ते वीस दिवसापासून हे झाडं तोडायचं टेंडर दिलेलं आहे, पण हे ठेकेदार गेल्या आठवड्यापूर्वी दोन झाडं तोडून गेले आणि रस्ता करणाऱ्याचं मत आहे की झाडं तोडणार नाही तोपर्यंत रस्ता होणार नाही. आणि हा आता कोणता विषय झाला आहे मला माहीत नाही, पण मी चार दिवसापूर्वी संबंधित अधिकाऱ्यांना सांगितलं होतं की हा मार्च महिना सुरू आहे आणि याच्यामध्ये पावसाळा जर सुरू झाला तर रस्ता करणं अवघड होऊन जाईल. या रस्त्याची दुरावस्था खूप वाईट झालेली आहे, म्हणून चार दिवसापूर्वी मी सांगितलं होतं की झाडं लवकर तोडून घ्या आणि रस्त्याचं काम चालू करा. त्यांनी मला मंगळवारी तोडतो असं सांगितलं होतं, पण आज आज एकही कर्मचारी इथं झाडं तोडायला आलेला दिसत नाही. म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही ही झाडं तोडायला सुरुवात करतोय. जे काय अधिकाऱ्यांना करायचं ते करून घेऊ देत, पण वेळेअभावी जर रस्ता वेळेत झाला नाही तर ह्या रस्त्याची परत जास्त वाट लागणार आहे. त्यामुळं हे तात्काळ ही झाडं तोडून हा रस्ता व्हावा ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मागणी आहे. आणि जर तात्काळ सुरू झाला नाही तर फक्त आज झाडं तोडतोय, उद्या नगरपालिकेत येऊन कुलपं लावल्याशिवाय शांत बसणार नाही. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.